नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला थंडीगाराच्या मस्तपैकी एक सॅलडची रेसिपी दाखवणार आहे गाजरची. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मी गाजरचं सॅलड दाखवणार आहे. हे तीन गाजर घेतले मस्तपैकी मी स्वच्छ धुतले. आता जे साल चिरून घ्यायचे आणि आपल्याला किसून घ्यायचे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. छान मस्तपैकी मी किसून घेतलेले मस्तपैकी आपले लांब लांब सारखे गाजर मस्तपैकी तडक्यासाठी बघा आपल्याला फोडणीसाठी मी घेतलेले हिरवी मिरची एक, राई, जिरा, हिंग. सर्वात पहिलं आता आपल्याला एक छोटंसं असं ठेवून घ्यायचं गरम करायला ते पॅन. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं. आता याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. मस्त तेल गरम करून घ्यायचं. छान झालेलं आहे तेल गरम. त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आपल्याला, जिरा, राई. छान आपलं असं मिरची मस्तपैकी तेलामध्ये तळून घ्यायची छान अशी, कारण की सॅलडच्या टायमाला छान असं खायला लागतं आपल्याला. ती मस्त याला म्हणजे मिरचीची चांगली चव येते हिंगमध्ये टाकून घेतल्यावर. गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्त आता गाजरचा मध्ये पूर्ण आपल्याला एक जीव करून घ्यायचा तडक्याचा. हे बघा आता छान आता असं आपलं मस्त झालेलं आहे, खूप छान सॅलड झालेलं आहे. बघा छान मस्तपैकी आपलं छान गाजरेचं मस्त हे बघा थंडीमध्ये छान आपलं सॅलड झालेलं आहे. मस्तपैकी सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण बनवा. आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.